सेवालाल महाराज की। इंद्रनील नाईक साहेब, तुम आगे बढ़ो। इंद्रनील नाईक साहेब, तुम आगे बढ़ो। सेवालाल महाराज की।
बंजारा, अखंड बंजारा समाजाचे दैवत संत सेवालाल महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करतो. स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांना अभिवादन करतो. जलक्रांतीचे प्रणेते स्वर्गीय सुधाकर नाईक साहेब यांना अभिवादन करतो. आज छत्रपती संभाजीनगर येथे आमचे फार लहानपणीचे मित्र सन्माननीय, मी त्यांना दादाच म्हणतो, माझ्यापेक्षा मोठे असल्यामुळे, प्रमोद दादा, तसंच सेवा प्रतिष्ठान आणि सर्व बंजारा बंधू भगिनींनो, माझ्या सर्व बहिणींनो आणि सर्व माझ्या युवा मित्रांनो, मी आपल्या खूप खूप मनापासून आभार मानतो की आपण एवढ्या चांगल्या रीतीने इथे माझं स्वागत करण्यात आलं, तुम्ही सर्व एकत्र जमा झाले आणि आपल्या सर्वांची मी माफी मागतो, कारण की आपण मला वाटते उन्हात भरपूर वेळापासून उभे होता, पण पक्षाचा आदेश आणि पक्षाचं काम असल्यामुळे प्राधान्य हा पक्षाला देण्यात येतो आणि पक्षाचा कार्यक्रम झाल्यानंतर मग मी इथे आपल्या समवेत इथे आलेलो आहे. मग तमनेन सेन अतराच कूचू की सन्माननीय मनोहर भाऊ मन अतराच शिकाय छ की जे वसंतराव नाईक साहेबेर विचार छ बेटा, ओन कने भुलेस मत आणि ओन कने छोडेस मत. तू जतई जाईस, समाजेर काई मागणी छ, समाजेर काई दुखणो छ, वो सांभळन लेस, ताती जतरा विय वतरा समाजेर तू भलो करेर प्रयत्न करेस. मार वडील सुधाकर भाऊ आणि मार वडील राजकारण देखो, पण मार दुर्दैव असो छ की मारो 82 रो जन्म छ आणि म वसंतराव नाईक साहेबेन देखो कोनी म. पण वो परिवारेम जन्म आयो, वोरो खूप मन अभिमान छ. आणि ई अभिमान तम से जीवते रेकाडो छो, ओरपेक्षाही जास्त आपणे सेर समाजेरो मन अभिमान छ. से मार नानकी से बेन खूप वेळेती उभी वेरी ती आणि खूप आछेती तयार when I छ. तमने सेन मन देखन खूप आनंद वियो बेटा सेन. तम भविष्यमाई समाजेर नाम जत जत ऊपर ले जाती आय, वत वत तम समाजेर नाम आचो करे सारू प्रयत्न करो बेटा भविष्यमाई. तो से आपणे समाजेरी मारी से बेना आई छ, सेर पण आभार म व्यक्त करू छु आता की तम वेळेम वेळ काढन आता आये.
आणि सन्माननीय वसंतरावजी नाईक साहेबेर उपरेरो प्रेम वो आज बी जिवंत छ, की आपण से आता एकजूट वेन दकाळ दिने छ। प्रमोद भिया विय आणि शेत सेवा प्रतिष्ठानेर आणि बंजारा समाजेर जत्रा बी छत्रपती संभाजीनगरेर रेवाळे आपणे गोर भाई बेन छ, सेन म पुढील वाटचाली सारू शुभेच्छा दूचू आणि मार सत्कार किदे ओर सारू म परत एकदा आपणे सेर खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबूचू। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल।